ज्यांच्यासोबत फरार झाला, ज्यांनी कृष्णाला आसरा दिला, त्याच जिवलग मित्रांचा कृष्णा आंधळेनी गेम केलाय का? कृष्णा आंधळेवर दुसऱ्यांदा बक्षीस जाहीर करण्याची नामुस नामुष्की ही पोलिसांवरती ओढावली आहे. कृष्णा आपल्याच मित्रांचा घात केला असल्याचं आता बोललं जात आहे. कृष्णाबद्दल आतापर्यंत पोलिसांनी काय काय माहिती दिली ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेतलेला आहे, घेतो आहोत. तर मंडळी, तब्बल अठ्ठेचाळीस दिवसांपासून फरार असणारा कृष्णा आंधळे आतापर्यंत पोलिसांना तुऱ्या देण्यात यशस्वी झालाय. वाल्मिक कराडसारखा बडा मासा पोलिसांच्या गळाला लागलाय, पण कृष्णा आंधळेसारखा छोट्याशा एका गुन्हेगाराने संपूर्ण यंत्रणेच्या नाकीनऊ आणल्यात. विशेष म्हणजे कृष्णाने केवळ तपास यंत्रणांनाच नाही तर आपल्या जिवलग मित्रांना सुद्धा गुंगारा दिल्याचं सांगितलं जात आहे. कृष्णा आंधळेच्या फरार होण्यामागची इंटरेस्टिंग स्टोरी आता समोर यायला लागली आहे. तर माहितीनुसार नऊ डिसेंबरला सरपंच देशमुख संतोष देशमुख यांची हत्या झाली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे तिघे जिवलग एक सोबत फरार झाल्याचं सांगण्यात येतं. फरार झाल्यानंतर त्यांनी आधी संभाजीनगर गाठलं, तिथून मुंबई आणि मुंबईहून गुजरातच्या दिशेने रवाना झाले. गुजरातला गेल्यानंतर तिघे एका मंदिरात, गिरनार मंदिरात तब्बल पंधरा दिवस ते मुक्काम करत होते आणि या पंधरा दिवसात या लोकांनी त्याच मंदिरात मुक्काम केला. शेवटी तिघांचे पैसे संपले. मग आता पुढं काय करायचं, पोट कसं भरायचं असा प्रश्न त्यांना पडला. शेवटी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे तिथेच मंदिरात राहायला लागले आणि कृष्णा आंधळे पुण्याला येऊन पैशांचा बंदोबस्त त्याला करायला सांगितलं गेलं. ठरल्याप्रमाणे कृष्णा पुण्याच्या दिशेनं रवाना झाला, पैसे घेतले, पण कृष्णा परत माघारी आला नाही असं सांगितलं जातं. त्यानंतर त्यांनी आपल्या जिवलग मित्रांना फसवण्यासाठी किंवा त्यांना जिवलग मित्रांना फसवलं का अशी शंका आता उपस्थित केली जाते. तो जर वापस आला असता, मित्रांना पैशांची गरज होती ती पूर्तता केली असती तर जिवलग मित्र फसले नसते असं असंख्य लोकांचं म्हणणं आहे. परंतु आपण तिघे जर सोबत राहिलो तर आपण फसण्याची दाट शक्यता आहे आणि आपण तिघे सोबत राहिलो तर खर्च देखील वाढेल. या संपूर्ण प्रकरणाचा त्याला खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास होता आणि म्हणून त्यांनी घेतलेले पैसे एकट्यासाठी पुरेसे आहेत असं म्हणत किंवा असं त्याच्या मनात येत त्यांनी या दोघांना गुंगारा दिला आणि तो परत गेलाच नाही. परिणामी या दोघांना पुण्याच्या दिशेने परत यावं लागलं पुढील पैशाचा बंदोबस्त करण्यासाठी आणि ते पोलिसांच्या जाळ्यात घावले. असा हा संपूर्ण घटनाक्रम आतापर्यंत समोर येतोय. तर मंडळी, कृष्णा आंधळे सत्तावीस वर्षाचा, त्याची आर्थिक परिस्थिती अगदी बेताची. शेतीसह वीट भट्टीवर लागणाऱ्या कामगारांची पूर्तता करण्याचं काम तो करायचा. कृष्णा आंधळे आणि कराड याचा मावस भाऊ, वाल्मिक कराडचा मावस भाऊ चाटे विष्णू चाटे यांचे पुढे राजकीय काम सुद्धा तो करायला लागला. चार वर्षात कृष्णा आंधळे याच्यावरती सहा गुन्हे दाखल झाले, तर आता त्याच्यावरती खंडणी आणि देशमुख यांच्या हत्येच्या गुन्ह्याचा सुद्धा भर पडले. सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे यांची मैत्री होती, ही खूप आधीपासूनची मैत्री होती. त्यांनी अनेक गुन्ह्यांमध्ये सोबत काम केलं होतं. त्यात कुणाचा खुनाचा प्रयत्न करणं, धमकावणं, खंडणी मागणं, गर्दी जमवून हाणामारी करणं अशा अनेक गुण गुन्ह्यांचा समावेश यामध्ये होता. खुनाचा प्रयत्न आणि गर्दी जमवून मारहाण करणं यासोबतच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर ते या संपूर्ण प्रकरणात मोठ्या आरोपी म्हणून समोर आल्यात. पण आता अशा अनेक गुन्ह्यांचा समावेश असलेला कृष्णा हा सुरुवातीला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे सोबत होते हे आपण पाहिलंच आहे. तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे फरार होते. त्यांच्या शोधासाठी तब्बल दहा सी आय डी पथकं, दीडशे कर्मचारी काम करत होते. त्यानंतर स्थापन झालेल्या सी आय डी आणि इतर सगळ्या पथकांना कृष्णा आंधळे याला पकडण्यात अपयश येत आहे आणि सी आय डीच्या मार्फत चौकशी केली जाते. कृष्णा आंधळेबाबत काही धागे हे जोडले जातात का हे देखील समोर येत आहे. तो त्याच्या आईवडिलांना कॉल करेल आणि तिथनं आपल्याला त्याचा काही सुगावा लागतोय का यासाठी देखील पोलीस हे प्रयत्न करतात. पण यात सगळ्यात महत्त्वाची भर जी पडतीये ती म्हणजे बीडचे आमदार क्षीरसागर यांनी केलेल्या आरोपामुळे. संतोष देशमुखांच्या हत्येचा गुन्हा नोंदवायला दहा बारा तास उशीर झाला आणि ज्यांनी हा विलंब केला त्यांच्यावर सी डी आर मिळाल्यावर कारवाई होईल. लोकांनी स्वतःहून रस्त्यावर उतरून या प्रकरणात आवाज उठवलाय. अन्याय झालेल्या लोकांनी पुढे येऊन बोलायला सुरुवात केली आहे. प्रशासनाला मोकळेपणाने तपास करायचा असेल तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीला पकडायचं ठरवलं तर तो चोवीस तासाच्या आत पकडला जाऊ शकतो. मात्र कृष्णा आंधळे अजून सापडत नाहीये. एखादा विषय अंगलट येतो तेव्हा तो माणूस गायब होतो. हाच या बीडचा इतिहास आहे. त्यामुळे मला वाटत नाही की हा माणूस सापडेल. त्यामुळे कृष्णा आंधळे याच्या जीवाशी घातपात झाला असावा असा संशय या ठिकाणी क्षीरसागर, आमदार क्षीरसागर यांनी व्यक्त केला. त्यावरती धनंजय मुंडे यांनी पलटवार केला. संदीप क्षीरसागर यांना फरार कृष्णा आंधळेबाबत एवढी माहिती कशी जी कुणाकडेच नाही आहे? याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि आरोपी आंधळेचे कुठेतरी संबंध असतील. त्यांचे संबंध असल्याशिवाय क्षीरसागर यांना ही माहिती कशी असेल? कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची माहिती पोलिसांना नाही, तुम्हा आम्हाला नाही, पण संदीप क्षीरसागरांपर्यंत ती माहिती कशी आहे? प्रसारमाध्यमांना ती माहिती नाही आहे, मग संदीप क्षीरसागर यांना ती माहिती कशी असू शकते? याचा अर्थ त्यांचा कुठेतरी संबंध आहे. संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळे यांचा कुठेतरी संबंध आहे असं धनंजय मुंडे हे म्हणतात. त्यातच आता गृहमंत्री फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयामुळे संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास योग्य दिशेने सुरू आहे. मात्र फरार कृष्णा आंधळेमुळे या तपासाला एक काळा डाग लागला. त्याच्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो मुलगा पोलीस भरतीसाठी छत्रपती संभाजीनगरला आला होता. त्यावेळी त्याने तिथेही काही गुन्हे केले आहेत. यापूर्वी त्याने काही गुन्हे केलेले आहेत. त्यावेळी तो कायम घरापासून दूरच राहिलाय. परिस्थितीनं गरीब असलेल्या आंधळेला घरचं काही आकर्षण नाही आहे. असा एखादा आरोपी जो अननोन आहे, ज्याला काही फारसं नाव नाही, त्यानं देशमुखांच्या हत्येत काय रोल प्ले केलाय हे पुढे येणं बाकी आहे. मात्र अशा काही घटनांमध्ये एखादा आरोपी राज्याबाहेरही जाऊ शकतो, रूप बदलून कुठं काम करत बसू शकतो. त्यामुळे त्याला शोधण्यासाठी पोलिसांना मर्यादा येत असतील. मात्र या प्रकरणी तपास योग्य सुरू आहे. सुदर्शन घुलेला दुसऱ्यांदा पी सी आर मिळालाय, कराडवर मकोका लागलाय, आता चाटेचा मोबाईल मिळणंही बाकी आहे. मात्र या प्रकरणातून कुणीही वाचू शकेल असं वाटत नाही असं सुरेश धस हे म्हणतात. तर संतोष देशमुख यांचे भाऊ ते काय म्हणतात ते देखील पहा. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी फरार कृष्णा आंधळेबाबत विशेष अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी, त्याला शोधण्यासाठी विशेष काही करता येतं का ते पाहावं. यापूर्वीही तो गंभीर गुन्ह्यात दोन वर्ष फरार होता. त्यावेळी आंधळेंना अभय देण्यात आलं होतं. तो पोलिसांच्या रेकॉर्डवर फरार होता, मात्र प्रत्यक्ष तो त्या भागात फिरलेला आहे. त्याची काय कारणं असतील हेही शोधणं गरजेचं आहे. आम्ही पूर्वीपासून सांगतोय की हे सर्व सराईत गुन्हेगारांची टोळी आहे. त्यांचे खूप लांगे लागेबांधे आहेत, त्यांची खूप मोठी टीम आहे, त्यामुळे हे उखडून फेकणं गरजेचं आहे. या प्रकरणाच्या माध्यमातून राज्यातील गुन्हेगारी थांबवू शकतो याचं उदाहरण सरकार सेट करू शकतं असं संतोष देशमुख यांच्या भावाचं म्हणणं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याच्याबद्दल आणि त्याच्या संदर्भाने, गुन्ह्याच्या संदर्भाने या सगळ्या गोष्टी सध्या घडतात. परंतु कृष्णा आंधळेनेच आपल्या मित्रांचा गेम केलाय का अशी देखील शंका व्यक्त केली जाते. पैसे आणण्याच्या बहाण्याने त्याने पैसे घेतले आणि परत तो गेलाच नाही आणि त्यामुळे यांचा गेम झालाय का याच्यावरती देखील शंका उपस्थित केल्या जात आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.